तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आत्तापर्यंतचा यूट्यूबचा प्रवास, त्याचबरोबर आलेला आपला युट्युबचा पहिला पगार, म्हणजे तो म्हणजे अमेरिकन डॉलरमध्ये किती डॉलर्स मला आले आणि ते आपल्या इंडियात म्हणजे भारतात येऊन किती रुपयांमध्ये मला पैसे भेटले आणि त्याच पैशांचा वापर करून घेतलेला मी फोन iPhone 13 तो मला कितीला मिळाला, ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ, स्किप न करता. तर मित्रांनो, हा बघा, हा आपला यूट्यूब चॅनल आत्ताच ओपन करून बघितला. पहिलीच व्हिडिओ 4 वर्षा अगोदर टाकलेली आहे, ती म्हणजे बँजो वाजवतानाची, रोटो वाजवत होतो. आणि त्यानंतर एक व्हिडिओ बनवलेली अशीच सहज, आमच्या गावातले निसर्ग वगैरे टाकलाय. तुम्ही पॉप्युलर व्हिडिओजमध्ये गेलात ना तर ती व्हिडिओ दिसेल तुम्हाला, किंवा ओल्ड व्हिडिओजमध्ये एक गाणं टाकलं आहे, असा नाकवा होणार नाही, आणि आमच्या गावचं पूर्ण निसर्ग टाकलं आहे. ती माझी पहिलीच व्हिडिओ आणि ती 4 वर्षा अगोदर टाकलेली आहे. तर त्या व्हिडिओपासून आपली सुरुवात झाली आपल्या यूट्यूब चॅनलची. आणि त्यानंतर असंच काही पण व्हिडिओज टाकायचो, काही यूट्यूबमधून पैसे वगैरे येतात ते काय मला माहिती नव्हतं, फक्त माहिती करून घेतलेली कशी व्हिडिओ टाकायची. ते काय आपल्या इंस्टाग्राम फेसबुकला टाकतात तशीच टाकायची होती, मी टाकलेली. नंतर हळूहळू माहिती पडलं की यूट्यूबमधून पैसे पण मिळतात आणि मग व्हिडिओज टाकल्या पाहिजे असं वाटायला लागलं. तर याच फोनने मी व्हिडिओ बनवायचो स्टार्टिंगला. हा फोन आपला साधा सिम्पल Redmi Y3 आहे.
नाटक
म्हणजे व्हिडिओज बनवताना खूप हँग व्हायचा आणि व्हिडिओ क्वालिटी तेवढी चांगली नव्हती. त्यानंतर मग मी हा फोन घेतला. हा बघा,
काला भेटूया.
यूट्यूबवरूनच माहिती काढली की सेकंड हँड फोन कसे मिळतील. हा 10,000 भेटला मला, रिफर्बिश्ड फोनमधून म्हणून होता. व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली पूर्ण आणि लिंक दिलेली डिस्क्रिप्शनमध्ये. तर फ्लिपकार्टवरून मी मागवला. आणि आतापर्यंत जे तुम्ही व्लॉग्स किंवा व्हिडिओज बघत होतात ते ह्या फोनमध्ये शूट होत होते. ऑडिओ वगैरे चांगला येत होता व्हिडिओमध्ये, थोडीशी क्वालिटी पण इम्प्रूव्ह झालेली. तर ह्या फोननी खूप हेल्प केली मला आणि पहिला पगार आपला युट्युबचा पहिला पगार मिळवून दिला.
आता काय गोळी मारायला लागली ना.
आणि फायनली
आणि आपल्या सिल्वर प्ले बटन कधी भेटेल?
सिल्वर प्ले बटनला अजून टाइम आहे, भेटेल तो आहे ना 1 लाख झाल्यावरती भेटतं, तो पण नक्की आपण मिळवू. कौशल असतो हा, कुठं पण वाजवायला गेल्यावर ह्याला बघत असाल तुम्ही व्हिडिओ, म्हणून सोबत बसवलाय. त्याच्या घरी व्हिडिओ बनते कारण बाहेर जाम पाऊस आहे आणि आमच्या घरी खूप माणसं आहेत, त्यामुळे इथं व्हिडिओ बनवायला आलो कौशलच्या घरी.
तर फायनली पहिला पगार झाला आणि मग त्याच पैशांचा वापर करून मी iPhone 13 घेतला आणि iPhone 13 मध्येच हा व्हिडिओ शूट होतोय, तो दाखवतो तुम्हाला. तर आपण आता iPhone 6s मध्ये व्हिडिओ शूट करत आहोत, ज्या फोनमध्ये तुम्ही आतापर्यंत व्हिडिओज बघत होतात. आणि ह्या फोनची व्हिडिओ तर आता आपल्याला त्या फोनमध्येच काढावी लागेल. तर हा पहिले तुम्हाला ह्याची माहिती सांगतो, नंतर एकत्र हा कितीला भेटला आणि पेमेंट किती झाला आहे ते तुम्हाला सांगेन. iPhone 13 finally पहिले thank you, तुमच्या सपोर्टमुळेच मी हा घेऊ शकलो आहे. त्या अगोदर आपण तुम्हाला सांगतो फोनसोबत काय काय आले ते दाखवतो. फक्त हा बॉक्समध्ये फोन आलेला, असा बॉक्समध्ये फोन आला होता. त्याला मी असा ओपन केला आणि फक्त फोन होता आणि केबल होती.
हॅलो. हा बोला.
आणि बघा हे एक सिम इजेक्टर टूल,
हां.
ते कसं काढतो, हां हे बघा हे. आणि स्टिकर होते, ते
5-10 मिनिटात फोन करतो.
स्टिकर्स या लोकांनी हरवले वाटते. <laughs> किती 2-3 होते ना,
5-10 मिनिटात करतो.
एकच.
एकच होता.
एकच होता, एक
हा.
इकडे
स्टिकर आलाय. मी पण बघितलेलं नाही घेताना फोन, डायरेक्ट आत्ता ओपन करतोय. हा चार्जर मी आता यूज करायला सुरुवात केली.
लाव 5.
आणि हा बघा, हा काही सोबत वगैरे नाही आला, एक मला वेगळा घ्यावा लागला. हा ना मला 1800 रुपयामध्ये मिळाला. हा बघा, हा बिल आहे, तुम्ही पण बघू शकता बिलवरची संपूर्ण माहिती. तर बघा, फायनली तुम्हाला आता फोनची प्राईस सांगतोय. 48,500 रुपयामध्ये मला हा फोन भेटला आहे. 128 GB storage आणि रॅमचं काय मला माहिती नाही, 4 GB RAM आहे I think. 4 GBच RAM येते आयफोनला शक्यतो, आणि ती पण भारी, एकदम स्मूथ चालतो आहे, मी वापरला आत्तापर्यंत. आणि हा चार्जर मला 1800 रुपयामध्ये मिळाला आणि प्लस कवर आणि ग्लास सगळे मिळून 50,300 रुपये माझा खर्च झाला. म्हणजे बघा, कवर, वरचा ग्लास, आयफोन, चार्जर आणि केबल फोनसोबतच आलेले, हा सगळा मिळून खर्च इथे बघू शकता तुम्ही 50,300 रुपये आला. तर झाला, फोनची किंमतसुद्धा सांगितली. पहिला ब्लॉग पण मी टाकला आहे आपल्या आयफोननी शूट केलेला, आयफोन घेतला आणि लगेच स्टार्ट केलेला, तो पण नक्की बघा. ते डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल. त्या ब्लॉगमधून तुम्हाला आहे ना कॅमेऱ्याची क्वालिटी कशी आहे ते समजेल.
या 1800 रुपयाला.
मग 1800 अगं चार्ज शॉक झाला गोष्ट.
बापरे.
फोन कितीला घेतलं ते पण सांगितलं. आणि फायनली आता वेळ आलेली आहे आपल्या यूट्यूब पेमेंट किती झाला ते सांगण्याची. तर मित्रांनो, यूट्यूब पेमेंट ऐकण्याआधी यूट्यूब पेमेंटसाठी काय काय क्रायटेरिया असतो यूट्यूबचा ते पण आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. यूट्यूब पेमेंट आला हे माझ्या जेव्हा मित्रांना वगैरे मी सांगितलं ना, तेव्हा सगळेजण विचारत होते की यूट्यूबला पेमेंट कसा येतो, काय काय करायला लागतं. काही माणसं तर भेटली की आमचा पण यूट्यूब चॅनल आहे की कसे पैसे भेटतात ते आम्हाला पण सांग. तर हा व्हिडिओ मी बघा असं नक्की त्यांना सांगू शकेन, तर माहिती मी नीट सांगू शकलो तर. तर यूट्यूब पेमेंट येण्यासाठी आहे ना, मला तरी 1000 सबस्क्रायबर पूर्ण करावे लागले आणि माझ्यावेळी 4000 वॉच टाईम मला पूर्ण करायचं होतं, ते पण झालं. आणि त्यानंतर पण प्रोसेस असते, $10 पूर्ण करायचे असतात. त्यानंतर मेल येतो, मेलवरती आपला पत्ता टाकायचा असतं आणि त्या पत्त्यावरती आपल्याला ॲडसेन्स पिन येतो. ॲडसेन्स पिन आला मला पत्त्यावरती, आपला पोस्ट मजगाव मी टाकला होता, मजगाव आमच्या मजगावला पोस्ट आहे, त्या पोस्टाने मला ॲडसेन्स पिनसुद्धा आला. आणि त्यानंतर फायनली माझं अकाउंट जॉईन झालं. आणि त्यानंतर पण काही लगेच पेमेंट नाही येत. तर यूट्यूबचा नियम आहे की 21 तारखेला पेमेंट येतो, तो पण कसा, यूट्यूबचे जे डॉलर्स आपण जमवतो ना ते आधी $100 पूर्ण करावे लागतात. त्यासाठी बहुतेक मला 2-4 महिने तरी गेले पूर्ण करता करता, आणि सहज नाही झालं. खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मी अपलोड केले आहेत, त्या बघितल्यातच, आणि त्याच्यातील काही व्हिडिओज व्हायरल झाल्या. त्याच्यातील आता पॉप्युलरमध्ये एक नंबरला व्हिडिओ आहे ती म्हणजे आपल्या खालूबाजाच्या स्पर्धेची. आपल्या तुडुंबाडी गावामध्ये खालूबाजा स्पर्धा झालेल्या आणि ती व्हिडिओ माझी खूप चांगली चालली. आणि काही माझ्या बँजोचे व्लॉग्स ते चालले आणि त्याचबरोबर आपले कोकणातले लग्न वगैरे व्हिडिओज चालायला लागल्या, हळूहळू व्ह्यूज यायला लागले. त्यानंतर माझे कुठे $100 झाले आणि $106 माझे काहीतरी झालेले आणि 21 तारखेला पेमेंट होईल अशा मला वाटलेलं, बट त्या 21 तारखेला माझं पेमेंटच नाही झाला. यूट्यूबच्या स्टुडिओमध्ये एक स्टुडिओ ॲप असतो, यूट्यूब स्टुडिओ म्हणून, त्यामध्ये दाखवतात की कधी पेमेंट होईल. तर 21 ते 26 एप्रिलमध्ये, 21 ते 26 या दरम्यान पेमेंट येईल असं मला वाटलेलं. तर 26 तारखेपर्यंत मी वागत बघितली आणि माझा पहिला पेमेंटच नाही आला एप्रिल महिन्यात. आणि मग का नाही आला, का नाही आला, मी यूट्यूबवरती माहिती शोधायला लागलो, कसा काय माझा पेमेंट अडकला. तर माहिती शोधता शोधता काही यूट्यूबर्स म्हणायला लागले की पेमेंटची माहिती जर चुकीची भरली असेल तर यूट्यूब आपल्या बँकेमध्ये येणार नाही. यूट्यूबचा स्विफ्ट कोड म्हणून असतो, स्विफ्ट कोड कशासाठी असतो? तर डॉलर्समध्ये आपल्याला पगार येतो ना यूट्यूबचा, तो रुपयांमध्ये कन्वर्ट होण्यासाठी आपल्या भारतीय बँकांमध्ये तो स्विफ्ट कोड वापरला जातो. तो जरी चुकला तरी पण पेमेंट येणार नाही असं बोलायला लागले. यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघतोय तर मी पण घाबरलो. पण काही यूट्यूबर्स चांगले होते, ते सांगत होते की तुमचा पेमेंट तुमच्या हक्काचा आहे, तुम्ही मेहनत केली, तो यूट्यूबचा पेमेंट तुमचा कुठेही जाणार नाही. तर तुम्ही फॉर्म व्यवस्थित चेक करा कसा भरलाय ते. जर तुमचा अडकला असेल ना तर फॉर्म चेक करा, बँकेमध्ये जाऊन माहिती काढा. मी बँकेमध्ये वगैरे नाही गेलो, आणखीन व्हिडिओज बघत राहिलो आणि त्यामध्ये बघता बघता मला एक व्हिडिओ अशी सापडली की US tax form, तोच मी भरला नव्हता आणि तो पण यूट्यूबचा भरायचा असतो ते मला माहीतच नव्हतं. त्या व्हिडिओमधून मला माहिती पडलं की US tax form पण भरायचा असतो. तो भरला. कधी भरला? मी 21 ते 26 या दरम्यान मला पेमेंट येईल. एप्रिलमध्ये नाही आला तर मेमध्ये तरी येईल, पुढच्या महिन्यात तरी येईल, असं एवढा मी थांबलो महिनाभर, नाही आला. शेवटी तो फॉर्म मी भरला आणि लगेच 27 मे 2024ला माझा फायनली पेमेंट झाला. पुढच्या महिन्यातले मी काही डॉलर जमवले आणि ते पण त्यामध्ये ॲड झाले. तर 106 डॉलरचे 117.79 डॉलर झाले आणि 117.79 डॉलरचे भारतीय रुपयांमध्ये कन्वर्ट होऊन मला 9,500 रुपये पेमेंट झाला. त्यावेळी एक डॉलरचे 83 रुपये भारतीय 83 रुपये होते. आणि अशा प्रकारे एवढा एवढा माझा पेमेंट झालेला आहे. आणि खूप खूप thank you, तुमच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे.
9,500 फक्त आणि 50,000चा फोन घेतलास.
हां, मग 50,000 बरोबर, 9,500 रुपये भेटले. आणि त्याच्यामध्ये मी माझे पैसे आपले कमाईचे जे बँजो वगैरे वाजवायला जायचो ना, ती कमाई झालेली मी त्याच्यामध्ये लावली.
हां हां.
आणि प्लस इकडून तिकडून म्हणजे इकडून तिकडून काही मी जमवलेले साठवलेले ते पैसे मी इन्व्हेस्ट केलेत. स्पेशली हा फोन जाम हँग व्हायचा आणि ह्या फोनमध्ये पण तुम्ही बघताय ह्याचं स्टोरेज जाम कमी आहे आणि ह्या फोनमध्ये पण मी व्हिडिओज नाही एडिट करू शकत होतो. तर ह्या व्हिडिओज आपला ह्या फोनमध्ये मी व्हिडिओज काढायचो आणि ह्या फोनमध्ये घ्यायचो. त्यानंतर ह्याच्यामध्ये पण मी एडिट करता करता हँग व्हायचा आणि दोन दोन फोन वेळ खूप जायचा माझा व्हिडिओज बनवण्यासाठीच, बनवून झाल्यावर एडिट करण्यासाठी. त्यामुळे तो वेळ वाचावा आणि क्वालिटी पण आपली इम्प्रूव्ह व्हावी आपल्या चॅनलची, त्यासाठी हा फोन घेतला आपल्या खिशातले पैसे संपवून. तर आता तुम्हाला आपल्या चांगली क्वालिटी इथून पुढे चांगल्या क्वालिटीचे व्लॉग्स व्हिडिओज मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि यूट्यूबबद्दलची, माझ्या चॅनलबद्दलची, माझ्या प्रवासाबद्दलची माहिती मी तुम्हाला माझ्या माहितीनुसार सांगितली, ती सुद्धा कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. जर काय राहिलं असेल किंवा काय प्रश्न असेल ते पण कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर हां सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thanks.